जय शिवराय मित्रांनो, मी rohit bare तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. मी आज आलो होतो खरेदीसाठी मार्केटला, mumbai मार्केटला. तर आज आपण पाहू शकता मार्केटला खरेदी करून झाली आणि ट्रेनला एवढी खूप गर्दी आहे ना की प्लॅटफॉर्म पाहू शकता. आता dadar स्टेशनला ही फुल गर्दी अशी झालेली आहे. बघूया आता आपल्याला बसायला कुठं मिळतंय की स्लीपर आपली पण रिझर्वेशन नाही आहे, तरी पण बघूया कुठे मिळते बसायला आपल्याला. फुल तुफान अशी गर्दी झालेली आहे स्टेशनला, dadar स्टेशनला पाहू शकता. सगळी लोक अशी पावटवणीत बसलेली आहेत पायऱ्यांवरती. हे बघा किती गर्दी आहे बघा. फायनली आपली तुतारी एक्सप्रेस टायमात आहे. चला आपण आता जाऊया, टाईम झालेला आहे तिचा. मुंबईमध्ये एवढी गरमी आहे आता की तुम्ही पाहू शकता माझ्या परिस्थिती काय झालेली आहे ती. खूप खूप अशी गरमी आहे मुंबईमध्ये. सगळ्या पॅसेंजरचे असे गरमीमुळे खूप खूप असे हाल झालेले आहेत. सगळे असे पंख्याखाली बसलेले आहेत तिथे मस्तपैकी. हो, कोकणातल्या लोकांनी नक्कीच हा अनुभव घेतला पाहिजे, कारण मुंबईतली लोकं कशी जगतात, कसे त्यांचं दर दिनक्रम असतं ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. कसे गर्दीतून ते आपला प्रवास करत असतात ते. त्या मुंबईतल्या लोकांना माझा कोटी कोटी सलाम आहे. तर मी आज एक दिवस मुंबईला आलो तर माझी ही परिस्थिती आहे, तर ती लोकं कशी रोजचा प्रवास करत असतील ट्रेनमधून, खूप एवढ्या गर्दीतून रो-, कामावरती जाणे, ह्या सगळ्या गोष्टी करत असतील.
सगळे गावातले लोक म्हणतात की मुंबईतल्या लोकांची मजा आहे, मजा आहे, पण ती खरी मजा पाहायची असेल ना तर अशा या स्टेशनवरती यायचं, मग समजेल की नक्की मजा आहे की काय कसं आहे ते. फायनली आपल्या फायनल आपल्या गाडीचा नंबर लागलेला आहे. पण आता बघूया कुठे बसायला मिळतं आहे ते. हे बघा, या काकांमुळे मला एक तिकीट मिळालेलं आहे आज चिपळूणला जाण्यासाठी. हाय करा. ओके, आणि आपली गाडी आलेली आहे. हां, त्यामुळे गर्दी भरपूर आहे. सावंतवाडी नाही, फुल कंटिन्यू गर्दी असते. आपली गाडी आलेली आहे, आता बघूया कुठे बसायला मिळतं ते. फायनली आपल्याला बसायला मिळालेलं आहे सीट. आता आपण आता निघालो चिपळूणला. चला तर. फायनली आपली गाडी dadar वरून आता रवाना झालेली आहे चिपळूणसाठी. फायनली आपल्याला झोपायला मिळालेलं आहे. फायनली आपण आता चिपळूणला उतरलो आहोत. आपण आता निघालो आहोत शृंगारतळीला.